नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हा जो नर्सरीचा व्हिडिओ आहे तो एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केला होता मी. तर बरीचशी जी फुलझाडं आहेत ती त्या व्हिडिओमध्ये मला दाखवता आली नाही, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी दाखवते मी झाडं. आणि तशी नर्सरी फार मोठी आहे. कधीतरी पुन्हा एकदा मी इथे येईन आणि त्याचा मोठा असा व्हिडिओ बनवेन आणि तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. तर ही जी सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलेली आहे ती सगळी जी झाडं आहेत की नाही, ही सगळी इंडोर plants आहेत. इथे बाउलमध्ये जी दिसत आहेत ती सुद्धा इंडोर आहेत. म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे आपण घरामध्ये कोणत्या दिशेला कोणतं रोप ठेवायचं आहे ते आहे त्याच्यामध्ये. तर इथे ही की नाही कॅक्टस आहेत आणि हा जो प्रकार ना मी पहिल्यांदाच पाहिला वेगवेगळ्या कलरचे जे आहेत, कारण कॅक्टस आपण नॉर्मली ग्रीन कलरचाच पाहिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये बरेचसे प्रकार होते, पण ते त्यांच्याकडचे संपले होते, म्हणजे बरेच रंग होते त्याच्यामध्ये. बाकी ही सुद्धा आहेत ती इंडोर plants आहेत आणि त्याच्यामधलं हे एक जे आहे की नाही ते रोप मला अतिशय आवडलं. हे व्हाईट कलरची जी पानं दिसत आहेत की नाही ती फुलं आहेत ऍक्च्युअली त्या झाडाची आणि त्या झाडाचं नाव आहे विंटर ग्लोरी. पण मला वाटलं ते इंडोर प्लांट आहे म्हणून घ्यायचं ठरवलं, पण नंतर कळलं की ते उन्हामध्येच फक्त जगू शकतं, इंडोर प्लांट नाही, ते चुकून त्यांनी तिथे ठेवलं होतं. पण अतिशय सुंदर वाटलं आणि नाव तर त्याचं खूपच छान होतं, विंटर ग्लोरी म्हणून. तर घ्यायचं तर होतं पण वरती कसं होतं माहितीये का, जास्त करून ऊन येत नाही, त्याच्यामुळे मग ते जगलं नसतं म्हणून मी ते घेतलं नाही. बाकी ही पण जी मोठी मोठी दिसत आहेत ती इंडोर plants च आहेत, म्हणजे शोभेसाठी आपण लावू शकतो वगैरे. तर मला पाहिजे होत्या दोन रोपं गॅलरीमध्ये ठेवायच्यासाठी की नाही, तर इथे तुम्हाला दाखवते. हा, मला दोन जी रोपं आहेत ती आवडली. ही बघा, ही लाल पानांमध्ये जी दिसत आहेत ना ती खूप सुंदर वाटली मला, म्हणजे छान दिसली असती गॅलरीमध्ये, म्हणून मी ती खरेदी केली. तर तुम्हाला एक गंमत सांगू का, जेव्हा पण मी नर्सरीमध्ये जाते ना तेव्हा माझ्या मनामध्ये ना नेहमी एक प्रश्न येतो की आपण तिथे की नाही हर तऱ्हेची फुलं बघतो आणि त्यांच्याकडे खूप छान अशी फुललेली असतात आणि भरपूर साऱ्या कळ्या पण पडलेल्या असतात त्या झाडांवरती. पण आपण जसे त्या घरी आणतो की नाही ते रोपं, त्यांना काय होतं माहिती नाही, की म्हणजे एखाद वेळेस ती कळ्या पण असतात की नाही त्या फुलून जातील, पण त्याच्यानंतर पुन्हा कळ्या पण यायच्या नाहीत आणि फुलं पण फुलणार नाहीत, असं होतं काय ते. आणि माझ्याबरोबर तर नेहमीच होतं, खूप आवडीने काहीतरी फुलझाडं घेऊन यायची घरी आणि घरी आल्यानंतर त्यांचं असं काहीतरी होतं. तर मी तोच प्रश्न त्यांना विचारला, तर ते म्हणायला लागले की हा तुमचाच नाही म्हणतात, हे सगळ्यांचाच प्रश्न असतो, आमच्याकडून फुलं झाडं घेऊन जातात आणि घरी गेल्यानंतर एकदाच फक्त फुलं लागली, पुन्हा लागलीच नाहीत, असा त्यात प्रश्न असतो. तर त्यांनी की नाही त्याच्यावरती एक सोल्युशन दिलं आणि ते सोल्युशन कसं आहे, तयार तयार करायचं आणि 8 दिवसांनी की नाही झाडांची म्हणजे रोपांची जी टोकं आहेत म्हणजे पानं जी आहेत तिथपासून मुळांपर्यंत अगदी शिंपडून घ्यायचं ते, असं त्यांनी सांगितलं. तर आता बघू आपण ते केल्यानंतर तरी कसं होतंय ते. आणि त्याच्यामध्ये ना हे एक रोप मला अतिशय आवडलं, ऑरेंज कलरचं, खूपच सुंदर कलर होता आणि फुलं सुद्धा खूप छान लागली होती त्या एवढ्याशा रोपट्याला.
दोनच फक्त रोपं त्यांच्याकडे शिल्लक होती आणि मी एक घेता घेता एका मॅडमने ते घेऊन टाकलं. तर मग ते एक मी घेतलं. त्याच्यानंतर इथे की नाही हा येलो कलरचं जे दिसतंय मला असं वाटलं की हे आर्टिफिशियल आहेत खरं तर. पण जेव्हा हात लावला तेव्हा मला कळलं ती खरी आहेत म्हणून. अशी वेल्वेटची लेस कशी गुंडाळलेली असते तशी ती वाटत होती. पण ती आर्टिफिशियल नसून अगदी खरीखुरी फुलं होती. खूपच सुंदर वाटली मला ती सुद्धा. त्याच्यानंतर की नाही ह्यांच्याकडे खरं तर औषधी वनस्पती पण मिळतात. फुलझाडं मिळतात, फळझाडं मिळतात. पुन्हा जी आपण ह्याचे असतात ना शेतीसाठी वगैरे जे काही लागतं ते पण सगळं त्यांच्याकडे मिळतं. तर नर्सरी फार मोठी आणि इथे जी तुम्हाला हिरवळ दिसते ती आहे शेवंतीची. हर तऱ्हेची शेवंती म्हणजे जांभळी, पिवळी, ऑरेंज, राणी कलर, रेड वगैरे असे बरेच प्रकार होते त्याच्यामध्ये. आणि हे त्यांनी मध्येच की नाही एका औषधी वनस्पतीचं पान काढून माझ्या हातात दिलं. म्हणायला लागले की ते डोकं वगैरे दुखल्यानंतर ह्याचं जे पान आहे असं चुरगळायचं आणि त्याचं तो लेप लावायचा डोक्याला, म्हणजे डोक्याला शांती मिळते. म्हणजे लगेच जर दुखत असेल डोकं तर बरं वाटतं. आणि हा बघा आता जो मी तुम्हाला कलर दाखवला मरून कलर, तर तो एक शेवंतीचा कलर मी घेतला. कोणकोणती फुलझाडं घेतली व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवतेच. पण इथे की नाही गुलाबाची सुद्धा बरेच म्हणजे बरेच प्रकार होते त्यांच्याकडे गुलाबाचे आणि जास्वंदीचे पण खूप सारे प्रकार होते. खूपच कलर मला दिसले तिथे, अतिशय सुंदर वाटले पाहायला सुद्धा. आणि एकदा येऊन काय माझ्या या नर्सरीमध्ये मन भरलेलं नाही, त्याच्यामुळे अजून एक फेरी तर मी नक्की मारेल इकडे. आणि अजून पण फुलझाडं मला घ्यायची आहेत, ती सुद्धा नक्कीच घेईल. तर तेव्हा पण जेव्हा येईल की नाही तेव्हा खूप मोठा असा व्हिडिओ करून तुम्हाला सगळ्या प्रकारची झाडं जी आहेत ती तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि ऑनलाईन की नाही ह्यांच्याकडे सेवा उपलब्ध नाही सध्या तरी, असेल तेव्हा मी नक्की तुम्हाला सांगेन. तर चला तुम्हाला दाखवते मी याच्यामध्ये मी कोणकोणती फुलझाडं घेतली. तर ही शोची घेतलेली आहेत आणि ती शेवंती आहे दोन प्रकारची आणि गुलाबाची रोपं घेतलेली आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.